Good morning, Shri Swami Samarth. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात सगळे? मजेत? तर मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर झालेली आहे आपली दिवसाला सुरुवात. आता सकाळचे वाजलेले आहे सहा आणि सहा वाजता माझे अंघोळ वगैरे घराची साफसफाई करून मी घेतलेले आहेत सकाळी सकाळी तिळाचे लाडू बनवायला, कारण मी अगोदर बनवून ठेवले नव्हते. तर सकाळी सकाळी म्हणलं आजच घ्यावेत बनवून. तर पाहू शकता इथं माझे तिळाचे लाडू करून झालेले आहेत. आणि संक्रांत म्हणलं की सकाळी लवकर उठलं म्हणजे कुठलाही सण असला सकाळी लवकर उठून देवपूजा वगैरे करून घेतली तरच प्रसन्न आणि छान वातावरण वाटतं. तर पाहू शकता इथला लाडू झालेला आहे ते करून सुगडं इथं पूजायला घेतलेलं आहे मी. तर आता साडेसहा वाजले असतील, लाडू बनवून झाले माझे आणि सुगडं वगैरे हे पूजून घेतलं, देवपूजा झाली आणि स्वामींना आणि सुगड्यांना तिळगुळ हे ठेवून झालेलं आहे. आणि आता राहिलं होतं म्हणजे मुलं उठायच्या अगोदर हे आपलं करून घेतलं ना की कसं होतं ना, चांगलं राहतं. आणि नाहीतर मुलं आले की मग त्यांचं चहा पाणी सगळं मग मम्मी हे दे मम्मी ते दे त्यामध्ये जातं ना. आपल्या काही डोक्यात वस्तू आलेल्या असल्या की मग त्याही विसरून जातात. त्यामुळं म्हणजे हे उठायच्या अगोदर सगळेजण आपलं हे तयारी करून घ्यावं. आणि इथं चाललं होतं माझं पंचपाळ भरणं चाललं होतं माझं इथं, म्हणजे जे ओसायला घेऊन जाणार आहे मी ते, तर त्यांनाही साफ करून ठेवलं होतं मी. कोरडं वगैरे अगोदरच करून ठेवलं होतं पण भरायचं राहिलं होतं, तर तेही इथं करून घेत आहे सकाळी सकाळी. तर यामध्ये काय टाकलेलं आहे, हळदी कुंकू टाकलेले आहेत, तीळ टाकलेले आहेत आणि तांदूळ ते दोन्ही मिक्स आहेत. तर तेही लागतं म्हणजे वाणामध्ये आपल्याला हे करायला. आणि सुगडं म्हणाल तर हे बघा मी पुजताना असं पुजून घेतलेलं आहे सगळं. तर याला हळदी कुंकू लावलेला आहे, दोरी लावलेले आहेत आणि जे आपण वाण असतो ना तो सगळा वाण त्यामध्ये भरून ठेवायचा असतो आणि दिवा वगैरे लावून. ना अर्धी तयारी झालेली आहे, अर्धी राहिलेली आहे. पाहू शकता साडी वगैरे घालून झालेली आहे, पण बरंच आणखीन राहिलेलं आहे. आणि कुकर वगैरे लावून झालेला आहे, स्वयंपाकही चालू आहे. अगं काय माझ्या अंगावर काय लाडू नको टाकू, फुलं सुकून जातात पिला, ते राहू दे. पाणी फ्रेश मारायला फुलावर, गजऱ्यावर पाणी मारायला. म्हणजे किती आयडिया भारी बघ. तर तुम्हाला दाखवते मी सुगडं वगैरे पूजून, तुम्हाला कसे दाखवले पण परत एकदा दाखवते फायनली पूजा कसं केली. तर सुगडं वगैरे पूजून झालेलं आहे, मस्त छान असं दिवा वगैरे लावून घेतलाय. तर इथं ना परत माझं नंतर म्हणजे आता डबल वाळीचं ह्याला हळदी कुंकू लावून घेत आहे मी. तर आता इथं नैवेद्य असतो, तर तो नैवेद्य हे दाखवून घ्यायचा होता मला. तर परत परत म्हणजे आज म्हणतो ना ह्या सुगड्याला इतका मान असतो ना, इतका मान, तर आपण न काही खाण्यापिण्याच्या अगोदर ह्याला सगळं करून घ्यायला लागतं. आणि इथं ताटही भरून ठेवत आहे मी, जो की मला न्यायचं आहे. तर लाडू बनवलेलं तो म्हणताना आता फोडायली का, तर ते नंतर मग तिथं द्यायचं म्हणणं ना बायकाला ह्यांना की मग ते हे होतं. तर मग असे हे करून म्हणजे थोडेसे दाबून नेत आहे, म्हणजे आपल्याला पटकन उचलता येतं आणि देता येतं. आणि त्या वाटीमध्ये एक वाटी छोटी होती माझी, म्हणजे ह्याच्यात लाडू जर असे अख्खे ठेवले तर खूप दोन किंवा तीनच बसतील, जर भुगा करून ठेवलं तर जास्त लाडू बसतील, यासाठी असा फोडून घेत आहे. तर फायनली सगळी तयारी झालेली आहे. आता म्हणजे ताट भरून घे ठेवावं लगेच, मग कसं होतं ना जायच्या टायमाला लक्षात राहत नाही काय घ्यायचं होतं काय नाही. ते मग अगोदर जर आपण तयारी करून ठेवली ना सगळी तर सगळं व्यवस्थित होतं. तर तीच तयारी करून घेत होते मी, म्हणलं कारण बायका चला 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 म्हणलं की मग माणूस लगेच निघतं. तर आमच्याकडं कसं असतं ना, तर घरी अगोदर ओसून घेतात, म्हणजे घरचं सुगडं किंवा तुळशीला ह्याला घरूनच ओसून जातात. जेवढ्या आपल्या तुळशी असतील ना घरामध्ये तर त्या सगळ्या तुळशींना ओसलं जातं. तर तेच मी इथं करून घेत होते. आणि वाण म्हणाल तर मी चाळणीमध्ये ठेवला होता, म्हणजे कसं ते सगळं कट केलेलं असतात वस्तू, तर त्याला असंच जर ठेवलं आपण म्हणजे कुठल्या भांड्यामध्ये वगैरे ठेवलं तर त्याला पाणी सुटतं. तर मी चाळणीमध्ये ठेवलं होतं, म्हणजे कसं त्याला ना चौकून हवा लागेल यासाठी अगोदरच म्हणजे आदल्या दिवशी भोगी दिवशीच मी सगळं साहित्य करून ठेवलं होतं. मग ज्या दिवशी करायचं त्या दिवशी अगोदरच खूप भरपूर कामं असतात, मग त्या दिवशी अजिबात काही कुठलीच गोष्ट करायची म्हणलं तर होत नाही. आणि तसंच होतं माझं तर, तर बऱ्याच वेळा तसं होतं, काही गडबडीमध्ये काहीतरी विसर विसरतंच. तर यावर्षी तसं नाही केलं मी, अगोदरच होईल तितकं स्वतःचे म्हणजे ना जीवाला फजिती करून घेतली, पण होईल तितकं सगळं अगोदरच करून ठेवलं होतं. तर आता ओसूनही घेतलेलं आहे, आता फक्त जायचं आहे.
चला उरकलेला आहे, आता आता फायनल जायचं आहे आपल्याला ओसायला.
आता
तर घरात ओसून घेतलेलं असं म्हणजे प्रथा असते की घरातून जाताना तुळशीला ह्याला ओसून जायचं असते. तर इथं आता काय मी नवीन आहे, इथं काय बाया नाहीत मला सोबत, बघूया. पण लाडू तर आहे आपली आणि मंदिरात तर असतीलच. तर जाऊया आता मंदिरात. आणि या साईडचं मंदिर हे कुठं आहे तेवढं काय मला माहीत नाही आहे, पण झालं शक्य तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन, नाही झालं तर थोडंसं समजून घ्या. कारण असतं कसं असतं ना, बायांचा सण असतं, त्यामध्ये जसे त्याला ज्याचं त्याचं हे करायचं पडलेलं असतं, त्यामध्ये जर आपण शूट करायचं तर त्यांना पण नको वाटतं. मला माझा प्रयत्न असा असतो की त्यांना पण अनकम्फर्टेबल नको वाटायला, त्यामुळं तर चला मी लाडूला घेऊन जात आहे. मी आणि लाडू आता मंदिरात जाऊया. लाडूबाईचं चाललेलं आहे मेकअप, माझ्यापेक्षा जास्त तर लाडूच तयार होत आहे. चला दाखवते मी. आहे बघा मेकअप करत बसली इथं, माझ्यापेक्षा जास्त तर लाडूबाई तयार होत आहे. बघू लाडा, छान वाटत आहे का नाही माझं बा. आणि हे बघा लाडूबाईचं सामान आहे आणि सगळं सामान आता मशीनवरती ठेवून घेतलं सगळं, बाकीचं जेवढं होतं तेवढं. काय आणायचं तुला, काय म्हणलं सांग?
काळी
कसली टिकली काळी? कनोडा त्याची टिकली आहे का बघू इथं, इथं टिकली आहे का?
हम्म, काय माहित.
कशात आहे का लाडू? ते बंद करणं एक मिनटं, कुठल्या डब्यात आहे का तुला?
ती छोटी पर्स घ्यायची का सोबत?
आणि सणासुदीचं एक गोष्ट मात्र खूप होते, काय होतं ना, जिकडं तिकडं असा राडाच राडा पडतो. काय होतं काय माहिती, किती उरकलं काय केलं तरी सगळं तिथंच राहतं आणि सगळं जागच्या जागेवर ठेवायचं म्हणलं तरी होत नाही.
काय झालं?
तर चला निघालेली आहे मी आता, मी लाडूबाई आणि मी म्हणलं की बायका इथल्या येतात का नाही की, पण बऱ्याच जणी होत्या, त्यांनी आवाज दिला आणि आता आम्ही निघालेलो आहे.
किती इथं पाहिजे
तर चला तुम्हीही आता जाऊया, त्यांच्यासोबतच जाणार आहे मी. तर तुम्हाला काय पहिलेच म्हणलं होतं मी, मंदिर माहीत नाही आहे मला, तर जाऊया चला.
तर पाहू शकता किती सुंदर आणि असा सुरेख नजारा आहे. किती बायका असतील ह्या आणि कसली गर्दी आहे ओसण्यासाठी. खरंच सौभाग्याचं लेणं आणि हळदी कुंकाचा मान यालाच म्हणतात. एवढं भारी वाटत होतं ना मला तर बघून खरंच चक्क झाली होती. मलाही खूप आनंद होत होता. आणि तुम्ही सांगू शकता मला कमेंटद्वारे की मी कुठं ओसण्यासाठी आलेले आहे. हे अचानक ठरलं आमचं आणि अचानक गेलो आम्ही, कारण त्या ताई म्हणल्या की आम्ही दरवर्षी तिथंच जातो, येणार आहात का तुम्ही? तर म्हणलं चालेल. माझाही अर्धा स्वयंपाक झालेला होता आणि हे मात्र कामाला गेलेले होते, हे घरी नव्हते आणि कृष्णा होता घरी आणि लाडू तर माझ्यासोबतच होती. मग म्हणलं कृष्णाला फोन करून सांगावं आणि त्यांना विचारलं तर त्या म्हणल्या आम्ही दरवर्षी जातो, येणार असाल तर सांगा. हे तुम्हाला सांगणार नाही मी कुठं गेलेली आहे ओसायला, हे तो हे मात्र तुम्ही सर्वांनी कमेंटद्वारे मला सांगायचं आहे की मी कुठं ओसण्यासाठी आलेले आहे. तर तर पाहू शकता इथं कुंकाचा भंडारा झाला होता. तर लाडूबाईला काय ते पास पडला नाही, लाडूबाईचं चाललं होतं की मम्मी हे कुंकू पुसून टाकायचं. अगं मी म्हणलं आज असंच असतं, पण नाही, तिला नाही पास पडलं. तर तिनं सगळं नाकावर त्याच्यावर सगळं कुंकू लाडून माझ्या पुसून काढलं आणि नंतर मग तिच्या हातानं थोडंसं लावलं. तर मी सांगितलं तिला, म्हणलं की तू आता सगळं पुसून काढलंस तर थोडंसं लाव, कारण आज कुंकाचाच माना असतो आणि जेवढं कुंकू लावेल तर तेवढं माणूस छान दिसतं आणि मलाही कुंकू लावायला खूप आवडतं. तर लाडूबाईनं पुन्हा मग ते काढून टाकलं आणि मग तिच्या हातानं मला दुसरं म्हणजे थोडंसं बारीक लावलं. तिचं म्हणणं झालं तर बी तसंच पूर्ण कपाळ भरून गेलेलं होतं. मग तिचं म्हणण्याचा भाग होता की मम्मी हे असा डाग पडतो नंतर. तर कुंकू पुसून टाकलं लाडूबाईनं आणि नंतर ना एक ताई होत्या, तर त्या बसलेल्या होत्या. तर त्यांचं काय होतं ना विड्याचं, म्हणजे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी बघा वेगवेगळे मान असते, प्रथा असते. तर त्यांनी मला विडा उचलण्यासाठी बोलवलं होतं, पण मला काय हे विड्याचं काही माहीत नव्हतं. तर मी त्यांना विचारलं की नेमकं काय असतं हे, म्हणजे काय प्रकार, कारण आमच्याकडं विड्या विडे उचलत नाहीत किंवा काही काही ठिकाणी बघा उतरंडी पण हे करतात, तर आमच्याकडं तसं नसतं. आमच्याकडं म्हणजे प्रत्येक ठिकाणची प्रथा वेगवेगळी. तर त्या ताईचा विडा उचलायचा होता, तर मला काही तेवढं समजत नव्हतं. त्या ताईला म्हणलं मला काही समजत नाही आहे, तर तुम्ही आहे ना मला सांगा कसा विडा उचलायचा, काय करायचं. तर त्या म्हणल्या हो मी सांगते. तर म्हणजे मीही बघून थक्क होते की नेमकं ह्याचं करायचं काय. तर पाहू शकता ह्यांनी पूर्णपणे असे पान भरपूर साहित्य होतं त्या विड्यावरती, म्हणजे जेवढं वटीचं साहित्य असतं ना ते सगळं म्हणजे उचलाय गेलं तर ते उचलत नव्हतं, खाली सांडत होतं, कारण त्याच्यावरती ओझंच पान एक होतं आणि त्यावरती ओझं इतकं होतं. सुपाऱ्या पाच पाच होत्या, हळकुंड पाच पाच, बदाम पाच पाच, अशा सगळ्या पाच पाच गोष्टी होत्या. त्यावरनं नारळाचं ते क म्हणजे का खोबरं, खोबऱ्याचं एक पण हे खोबरं होता. तर <laughs> मी तर म्हणलं हा काय प्रकार आहे. तर त्या म्हणल्या आमच्याकडं असंच असतं. आणि ते भरपूर विडे मांडले होते त्यांनी, तर प्रत्येक बायकांनी यायचं आणि ते विडा उचलून त्यांच्या वटीला घालायचं, असं चाललं होतं. तर मग मी त्यांचा विडा त्यांच्या वटीला घातला आणि म्हणले मी आलेले आहे तर आपण हे ओसून घ्यावा. आणि भरपूर बायकांना म्हणजे काय किती झाल्या मी तर मोजल्या पण नाही, म्हणतात सात आठ नऊ दहा अकरा अशा हे करायला पाहिजेत, पण किती झाल्या काय झाल्या मला तर गिनती नाही, मोजल्या नाही मी काय नाही. आणि फायनली नंतर इतर बाहेर स्टॉल लागले होते. संक्रांत आहे म्हणल्यावर बाया बायकांचा सण आहे म्हणल्यावर ते स्टॉल लागणारच. तर ते स्टॉलवरती मी आलेली होते इथं बघण्यासाठी. तर छान छान गळ्यातले मी खूप बघितले, पण घेतलं मात्र मी ना कुठलंच नाही. आणि खरंच भारी होते गळ्यातले, पण मला नको वाटतं असं साजा बोजा करायला, एकदम साधा आणि सिंपल राहायला आवडतं. तुम्ही पाहू शकता मी गळ्यामध्ये कुठलंच काही घातलं नव्हतं. आणि इथं लाडूच चाललं होतं, मम्मी हे घे मम्मी ते घे, पण माझं चाललं होतं नको, कुठलंच नाही घेतलं मी आणि नाहीच घेतलं. तर चला झालेलं आहे ओसून वगैरे, फायनली आलेले आहे घरी. आणि इतका थकवा आला होता मला काय सांगायचं तुम्हाला, म्हणजे खूप बोर झाले. चार पाच जास्त तास लागली पण कमी वेळ लागला नाही. आणि कृष्णा घरी होता, कृष्णा पार वाट बघत बसला होता माझी. तर आलेले आहे घरी. तर घरी येऊनही परत जे आपलं सुगडं असतं त्याला परत पूजायचं असतं, परत म्हणजे जे जाताना केलं होतं ते घरी आल्यावरती करायचं.
आणि अशी आपली संक्रांत साजरी झालेली आहे. आणि पोळ्या मात्र माझ्या अजून बनवायच्या राहिल्या होत्या, म्हणजे कुकर वगैरे झाला होता, पुरण वगैरे वाटून झाले, सगळं झाले, पण पोळ्या लाटायच्या राहिल्यात. तेही झालं असतं कारण हे घरी असते तर, पण आता काय डोक्यात होतं ना की हे तर कामाला गेले, मग स्वयंपाक करून तरी काय करणार, मग जाऊ दे आपण तीन चार वाजता लागलं तरी होऊन जाईल, कारण सगळी तयारी झालेली आहे आणि पोळ्या फक्त लाटायच्या राहिल्यात आणि आमटी करायची राहिली, भजी वगैरे करून झालेले आहेत. तर अर्धा स्वयंपाक म्हणजे झालेला आहे, अगोदर केला होता ना, पोळ्या मात्र आता संध्याकाळीच करणार आहे. तर अशी आमची तर अशी आपली आता संक्रांत साजरी झालेली आहे. खूप छान असा दिवस गेलेला आहे. तर तुम्ही मात्र व्हिडिओला आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा सर्व परिवारांना. Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.